नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचं या माझ्या पहिल्या वहिल्या व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलवरती. जे मला ओळखत नसतील त्यांच्यासाठी मी प्रथमेश बडगुजर. खूप दिवसापासून मराठी मीडियमसाठी, मराठी माध्यमासाठी, MarathiContent क्रिएशनसाठी काहीतरी करायचा विचार चालू होता आणि काय करायचं हा बराच विचार केला. केल्यानंतर असं ठरलं की काहीतरी आपण ना मराठी भाषेसाठी, मराठी अभिजात भाषेसाठी काहीतरी दिलं पाहिजे. आणि त्यानिमित्ताने मग आम्ही असं ठरवलं की मराठी माणसांसाठी, मराठी प्रेक्षकांसाठी आपण काहीतरी छान आणूयात. येणाऱ्या पिढीला ते अट्रॅक्ट होईल, ते बघतील, ती गोष्ट बघतील. आणि म्हणून मग आम्ही असं ठरवलं की एक नवीन चॅनल करूयात चालू, ज्यामध्ये काहीतरी युनिकनेस असेल, काहीतरी युनिक गोष्टी असतील, मराठी जे अनसंग हिरोज असतील, जे लोकांना माहीत नाही आहेत, कमी फेमस आहेत किंवा फेमस त्यांचं काम त्या लेवलचं असतं, पण बऱ्याचदा होतं काय ना की ते फेमस नसतात, कारण त्यांचं काम हे ते पडद्याच्या मागे राहून करतात. हे जे माध्यम आहे, हा माईक त्यांना ते प्लॅटफॉर्म अवेलेबल करून देईल आणि तोच माझा प्रयत्न असेल. मग असं काय द्यायचं मराठीत, कुठल्या माध्यमातून आपण गेलं पाहिजे किंवा कुठल्या मीडियमवर गेलं पाहिजे. बरेच दिवस विचार केल्यानंतर असं ठरलं की यार आपण आता पॉडकास्ट करूयात आणि त्या मराठी माणसांसाठी आपण एक प्लॅटफॉर्म देऊयात त्यांना. आणि मग त्या सिरीजमधला हा पहिला इंट्रोडक्शनरी व्हिडिओ असेल, जेणेकरून ते हिरोज तर तुम्हाला त्या पॉडकास्टच्या दरम्यान त्यांना तुम्हाला माहीत होतीलच, पण मी कोण आहे, छोटीशा इंट्रोडक्शनरी व्हिडिओ असेल किंवा माझ्या डोक्यात काय चालू आहे किंवा माझ्या टीमच्या डोक्यात काय चालू आहे, त्यांच्यासाठी हा मला असं वाटतं की महत्त्वाचा व्हिडिओ असेल. गेल्या 4-5 वर्षापासून जो मी अभ्यास केला आहे, जो मी विचार केले, जी माझी जडणघडण झाली आहे स्पेशली लॉकडाऊननंतर, ती मला असं वाटतं की 2019च्या आधी एक वेगळा वेगळा प्रथमेश होता आणि 2019 नंतर काही चांगल्या व्यक्तींच्या सहवासात मी आलो आणि त्या व्यक्तींच्या सहवासामुळे एक चांगली दिशा मला, विचारांना माझ्या दिशा मिळाली. आणि मला असं वाटतं की आपल्यासारख्या जनरेशनला, यूथला एक चांगल्या दिशेची गरजेची आहे. सो माझा हा प्रयत्न, जसं मी सांगितलं की अनसंग हिरोजचा असेल, तसंच माझा हा प्रयत्न असेल की एक चांगली दिशा या माध्यमातून मिळेल. जसं मी आता सांगितलं की मी गेल्या 4-5 वर्षात जो अभ्यास केला आहे, जे मेहनत केली आहे, मला असं वाटतं की जेव्हा मी ह्या खुर्चीवरती बसेल, ह्या चेअरवरती बसेल आणि समोर जे गेस्ट असतील, जे हिरोज असतील, त्यांच्याशी जेव्हा मी बोलेल, तेव्हा मला असं वाटतं की 4-5 वर्षाचा जो अभ्यास केला आहे त्याचा जो कस आहे ना, मला असं वाटतं की तेव्हा माझा तो कस खरा लागेल आणि तीच माझी खरी परीक्षा असेल. आणि आता थोडं पॉडकास्टबद्दल बोलूयात.
पॉडकास्टचं नाव काय असेल, पॉडकास्टमधले गेस्ट कोण असतील किंवा पॉडकास्ट कुठल्या थीमवर चालणार आहे, ह्याची मला खरंच आत्ता सध्या काहीच आयडिया नाही आहे. फक्त माहिती आहे की काय करायचं आहे, पण पॉडकास्टच्या नावाचं अजून जर आता जेव्हा मी हा व्हिडिओ शूट करतो तेव्हा मला पॉडकास्टचं नाव काय ठरवलं हेच माहीत नाही आहे. बरीच नावं सूचना मला आल्यात, पण एक असं मनाला आवडेल किंवा सगळ्यांना अपील होईल असं नाव मला मिळालेलं नाही आहे. सो मी ते नावाच्या अजूनही शोधात आहे. जर तुमच्याकडे काही आयडिया असेल, काही नाव असेल जे तुम्हाला असं वाटतं की माझ्या इंट्रोडक्शन व्हिडिओमधून तुम्हाला थोडी आयडिया आली, जर तुम्हाला अशी आयडिया आली असेल तर प्लीज मला पर्सनली Instagramवरती मेसेज करा किंवा ज्यांच्याकडे व्हॉट्सअप नंबर असेल त्यांनी मला मेसेज करा की हे नाव आहे, सजेस्ट करा आणि नक्कीच मी त्याच्यावर विचार करेन. तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी, दोघांसाठी, सर्वांसाठीच एकंदरीत खूप शिकण्यासारखं असणार आहे, खूप मोटिवेटेड असणार आहे. या चॅनलवर नक्की काय येणार आहे हे जर मला कोणी आत्ता विचारलं तर मी खरंच काही सांगू शकत नाही आहे, कारण मी त्या गेस्टच्या शोधात आहे. मला तिची गेस्ट मिळणं खूप मला महत्त्वाचं वाटतं आणि जसे जसे आपले गेस्ट येतील तसं तसं आपल्याला खूप शिकायला मिळणार आहे. हा जो प्रवास आहे हा आपण तुम्ही एक्सप्लोअर करा, मी बट ऑब्वियस एक्सप्लोअर करणार आहे. तर माझ्यासोबत माझी अशी इच्छा आहे की माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींनी आणि जे नवीन माझे मित्र मैत्रिणी या चॅनलच्या माध्यमातून बनतील त्यांनी एक्सप्लोअर केलं पाहिजे. आता थोडं मी फक्त माझं सुरुवातीला नाव सांगितलं आहे, पण मला असं वाटतं की माझ्याबद्दलही थोडं माहीत असावं. मूळ तर मी जळगावचा, चुकलो का काहीतरी? हां, तर मी मूळचा जळगावचा, प्रथमेश बडगुजर. जळगावमध्ये माझं अकोलखेडे म्हणून छोटंसं चोपडा तालुक्यातलं गाव आहे. खूप ग्रामीण भागातलाच बॅकग्राऊंड आहे, पण वडिलांच्या नोकरीनिमित्त, कामानिमित्त कोकणात आलो. कोकणात लहान पहिलीपासूनचं शिक्षण कोकणात, जांभूळपाड्यात. आणि मी स्वतः जळगावला खूप कमी दिवस राहिलो आहे. लहानपणी फक्त माझा जन्म तिकडे आणि त्याच्यानंतरचं पूर्ण माझं बालपण पहिलीपासूनचं ते आजपर्यंतचं 2025 आजपर्यंत मी फक्त कोकणात राहिलो आहे. एकही दिवस असा नाही आहे की कोकणाशी मी दूर गेलो आहे. तर या प्रवासात जांभूळपाडा, सुरुवातीला जळगाव, अकोलखेडे, त्याच्यानंतर जांभूळपाडा, कर्जत, 4-5 वर्ष पुण्याला होतो. पुण्याची जर्नी, पुण्याचा प्रवास खूप शिकायला मिळालं आहे, खूप वेगवेगळ्या गोष्टी, एक्सायटिंग गोष्टी शिकलो आहे. आणि मला असं वाटतं की त्याचं हे फलित असेल की जे मी आता तुम्हाला याच्यापुढे ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये जे येईल ते देण्याचा प्रयत्न करेल. हा प्रवास खूप मजेशीर होता, धमाल होता. एक उत्तर महाराष्ट्रातलं प्रॉडक्ट कोकणात येतं आहे, कोकणातून त्याची जडणघडण कोकणात होते आणि तो पूर्ण कोकणी होतो आहे. आणि आता पुण्यात गेलो, पुण्यात पूर्ण प्रॉपर पुणेरी झालो आहे.
परत आता कर्जतला आहे, परत हा नवीन प्रवास, नवीन पॉडकास्ट. सो बघूयात कसं हा पॉडकास्ट कुठे जाईल, मला खरंच माहीत नाही आहे. जर तुम्ही अजूनही हा पॉडकास्ट ऐकत असाल तर मला गॅरंटी आहे की तुम्ही Subscribe कराल आणि पुढच्या एपिसोडची तुम्ही वाट नक्की बघाल, मला 100% गॅरंटी आहे. जाता जाता फक्त दोन कामं करायची आहेत. एक म्हणजे पहिले चॅनलला Subscribe करायचं आहे आणि दुसरं म्हणजे पुढच्या एपिसोडची वाट बघायची आहे. कारण जसं मी म्हटलं की खूप आपल्या महाराष्ट्रात खूप भारी लोक आहेत, खूप अनसंग हिरोज आहेत जे फेमस होत नाही आहेत आणि ज्यांना व्हायचं नाही आहे. पण माझी अशी इच्छा आहे की त्यांना फेमस करण्यापेक्षा त्यांचं काम आपण फेमस करूयात, त्यांना जास्तीत जास्त मदत आपल्याकडनं जेवढी होईल तेवढी करूयात. Thank you so much for witnessing the new podcast, new journey of my life. आणि लवकरच भेटूयात दुसऱ्या एपिसोडमध्ये. Thank you so much.